तुमची गँग आली बघा मला भेटायला. कुठं?
हे पाय तो तिकड तिकड इकडं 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 तिकडं जाऊ.
तिकडून येऊ का?
समोर समोर हे बघा जाळी
अरे हा, तोंड वर काढलंय, बरोबर बरोबर दिसतंय. पण ते भीड आहे का जागच्या जागी आहे त्याला?
दामन येते.
मला चष्मा घातल्यावर नाही दिसत.
बघ गेली खाली बसली.
जवळून बघू द्या.
तो पाईप तो बारका पाईप आहे ना.
गेली वाटतं आडी.
काम इथं काम चालू आहे ना.
काय करताय का इथं?
इथं काय भिंत ते काय.
भिंत रचताय का?
हां.
सोडा ना दादा.
गोपाळ लाकूड वर ना पुढं घे ना बुवा, गोपाळ.
हो दादा, बिनविषारी आहे, धामण बिनविषारी असं.
हां.
धामण आहे, धामण.
ನೋಡಿ ಎಷ್ಟು ಪಿಂಡ ಇದೆ ಗೊತ್ತಾ?
ते काय तिकडे पलीकडे दिसली का म्हणलं ना, जायचं तिकडे जाणार ती.
मारुती करो करो.
हो हो राहते काय.
ನೋಡಪ್ಪ, ಏನ್ ಕಾಣ್ತದ? ನೋಡಿ ಹೆಂಗ ಆತದ.
तर धामण जातीचा साप आपल्याला भेटला मित्रांनो या ठिकाणी. अं, कामगारांचं काम चालू आहे. थोडेसे घाबरतात ते पण सापांना <laughs> सामान काढायलाच एवढे घाबरत होते. पण हा साप बिनविषारी आहे, त्यामुळे काही धोका नाहीये.
नाही, धामण असे मोठे मोठे वाढतात साईजला. मोठा साप बघून आपल्याला भीती वाटत असेल, पण ह्या सापापासून कुठलाही धोका नाहीये आपल्याला. असतात आपल्या भागामध्ये साप खूप सारे, त्यांच्यापासून आपल्याला काही त्रास नसतो खरं तर, पण आपल्याच मनात खूप अशी भीती सापांबद्दलची दडलेली आहे, ज्या कारणामुळे आपण त्यांना घाबरतो. चला आता पॅक करूयात.
त्याची लय भीती वाटली.
धामणची का भीती वाटते?
आपल्याला काय माहिती काय होते काय नाही त्यानं.
नाही, य- य- एवढं झाड आहे ना, इथंच काम करत होतो आम्ही.
काय बिनविषारी सापाचा काय आपल्याला प्रॉब्लेम नाही, काय धोका नाहीये.
तो तिकडं पर्यंत दगड काढत होतो आम्ही
नाही ना?
ह्याने तुमच्या जीवाला एक पर्सेंट पण धोका नाही.
तिथं. तो होता इथं, ते लाकडापाशी होता तो.
तेच म्हणतो आम्हाला जरा काळी तरी शांत राहील आमचं.
आधी का?
लाकडापाशी होता, इथं दगड काढत होतो आम्ही.
हा, दिसल्यावर लांब पळाले असतील.
इथं इथं बसून बघत होतो पाणी पीत,
हा.
हा,
हम्म लय लांब गेलं ते.
तेव्हा दिसलं ते.
<laughs> कोण सगळ्यात आधी कोण पळालं?
नाही.
हे तिथं काम करू लागले ना.
<laughs> हा, काही नाही, काळजी घेऊन काम करा. आता ठीक आहे, हा बिनविषारी आहे, पण विषारी पण असू शकतात बसलेले.
धामी निशारी राहती
तुमचं काम असं आहे, दगडा दुगडांनी साप असतातच बसलेले.
पण मॅडम, धामी निशारी असती
नाही काका, धामण बिनविषारी साप आहे. मी पकडल्यापासून तुम्हाला तीन वेळा सांगितलं विषारी नाही.
असं असं.
आम्हाला भीती वाटते ना, काम करायला म्हटलं तर होत नाही इथं काम.
भीती वाटत आहे ना, काम करताना काळजी घ्या, भीती वाटते तर दुसरं काय सांगू, हाय की नाही.
हो ना, बरोबर आहे.
असं तर साप नाही तसे काय चावत त्यांना धक्का लागल्याशिवाय, हे पण सांगते तुम्हाला. आणि हे धामण सारखे साप जे आहेत हे चावले तरी त्याच्यापासून तुमच्या जीवाला काही धोका नाहीये, हे पण सांगते.
हम्म. पण एरी चावलं का दवाखान्यात पळायला लागलं तुरंतच.
जायचं, कारण तुम्हाला काय माहिती विषारी चावलंय का बिनविषारा.
कोण्या दवाखान्यात? सरकारी त्या पिशवीत टाकाय
धरायचं तोंड का धरायचं का तोंड का कशाला बळच कशाला तोंड धरायचं?
असं.
पकडण्याचे टेक्निक असतात, कोणाचे कसे कोणाचे कसे.
हो, कमाल आहे हो तुमचं.
आपल्याला हाताला धरून पुढं बाजूला केलेलं आणि गळ्याला धरून बाजूला केलेलं फरक आहे ना. गळ्याला धरलं तर त्रास होणार, हाताला धरलं तर होणार का?
राग येते त्याला.
तसंच असतं, तोंड पकडलं की त्यांना त्रास होणार. काय रे राजा, जा ना, नको इथं राहायचं, इथं राहायचं तुला. काय करू आता, हे घाबरतात ना तुला. <laughs> हम्म, चल जा. त्यांना कान नसतात, काय नाही कळत त्यांना. नाही जायचं? हा,
ओ मार.
<laughs> ती म्हणते का चालवलंय, सोड मला इथे.
कसं उडी मारते ना.
हात लावायचा?
नाही बाबा.
हम्म.
नको नको.
नाही काय करत हे बघा.
नाही बाबा, मी तर दूर पळतो, घेऊन पळतो.
भिवून पळता, भीता म्हणून पळता.
हो. हो, तिथं मॅडम त्या झाडापाशी दिसली एकदा, मी खडा हाणला हो, ती खड्याकडेच पळाली.
खाते.
म्हणलं बापू.